दुपारी आता शिवचं असं असतं, उठलं की मग तिचे कामं चालू होतात. सकाळी दिवसभर काम करायचं, मग दुपारी ती उठली की मग तिच्याकडे बघायचं. मग इथे आता दुखण्यामुळे तिचे औषधं गोळ्या मला द्यावाच लागतात. मग इथे औषधं मी दोन असतात ते मिक्स करून मग तिला ह्यानी ड्रॉपनी देत असते, कारण मग त्यांनी पेते. मग दुपारी दिवसभर शिवचं असं चालूच असतं, खाली उतरणं वर चढणं. आता सोफ्यावर बेडवर तिला चढायला यायला लागलं आहे. मग त्यानंतर मेकअप करून घ्यायचा. मेकअप तर आवडतो पण पावडर लावायला काय आवडत नाही. मग रडूनच पावडर लावावं लागते थोडीशी, जास्त नाही, कारण आता थंडीमुळे हातपाय ओलतात, तोंडसुद्धा उरलेलं आहे, त्यामुळे जास्त काय पावडर लावत नाही. त्यानंतर मग वाफ घ्यायची होती. आता सर्दी खोकला जरा बरा झालेला आहे तिचा, पण वाफ घ्यायला लावली डॉक्टरनी, त्यामुळे वाफ घ्यायचं. पण वाफ घ्यायची नाही, तो नुसतं आवडीने आपलं नुसतं लावायचं काढायचं असं चालू असतं. मग चालू बटन करून थोडीशी वाफ द्यायची. मग त्यानंतर मीच जबरदस्ती धरून तिला वाफ देत असते, थोडीफार रडतेच, कारण तिने वाफ कधीच घेतली नाही. तुमचं बाळ घेतं का वाफ हे नक्की कमेंट करून सांगा. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, इथेच एंड करते. Bye bye.